मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचा झोपेत घात करण्याचा प्लॅन एका मोठ्या नेत्याचा यामागे हात असल्याचं दिसून आलं. जीवे मारण्यासाठी अडीच कोटींची सुपारी मनोज जरांगे पाटील यांची सुपारी घेण्यात आली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना यांना आलेल्या जीवे मारण्याच्या धमकी प्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. नेमका अपडेट काय बघायला हवी. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना आलेल्या जीवे मारण्याच्या धमकी प्रकरणी मोठी माहिती समोर आली आहे. जरांगे पाटील यांच्या हत्येची कट रचण्यासाठी बीड शहरात काही दिवसांपूर्वी गुप्त बैठका घेण्यात आल्या असल्याची माहिती खुद्द आरोपींनी दिली. यात जरांगे पाटलांच्या ओळखीतील काही जण उपस्थित होते. त्याच बैठकीत अडीच कोटी रुपयांची सुपारी ठरली होती, अशी ही माहिती जरांगे यांनी दिली. खुने दोन वर्ष होता जेलमध्ये. कोपडी बलात्कारातील आरोपींवर न्यायालयाच्या परिसरात हल्ला केल्याप्रकरणी अमोल खुने हा आरोपी होता. त्याने आपल्या इतर सहकाऱ्यांसह हा हल्ला केला होता. तेव्हा तो जरांगेच्या शिवबा संघटनेचा कार्यकर्ता होता. या प्रकरणात तो दोन वर्ष जेलमध्ये होता. बाहेर आल्यानंतर खुने याने जरांगे पाटील यांच्यासोबत पुन्हा काम सुरू केले होते. आरक्षणाच्या आंदोलनादरम्यान पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अमोल खुनेवर हल्ला झाला होता. यावेळी जरांगे यांनी खुनेला पोलीस प्रशासनाची मागणी केली होती, असा उघड झाला प्रकार. नेमकं उघड कसा झाला प्रकार बघायला हवा. बीड जिल्ह्यात मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचण्यात आला. या संदर्भात तिथे काही गुप्त बैठका झाल्या. या बैठकीत जरांगे पाटील यांच्या जवळचा एक कार्यकर्ता उपस्थित होता. त्यानेच अंतरवाली सराटी येथे जरांगे पाटील यांची भेट घेऊन या प्रकरणाची त्यांना माहिती दिली. झोपेत घात करायचा प्रयत्न या ठिकाणी चालू असल्याची त्यांनी माहिती दिली. या कटात जो सहभागी होता त्यानेच जरांगे पाटलांचा या सर्व प्रकरणाची माहिती दिली. तुम्ही जरांगे पाटील त्यांच्याजवळ असता त्यांना झोपेचे किंवा गुंगीचे औषध देऊन पुढचे काम करा, अशा सूचना सुपारी देणाऱ्यांनी दिल्या, अशी माहिती समोर आली आहे. ही माहिती ज्याने दिली त्याचे नावही जरांगे पाटील यांच्याकडे आहे, तसेच सर्व रेकॉर्डिंग देखील आहेत. एका मोठ्या नेत्याचा हात यामागे असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. मनोज जरांगे यांच्या आरोपानुसार हा सगळा कट एका मोठ्या नेत्याने रचला होता. त्याचे पुरावे देखील आपल्याकडे असल्याचं त्यांनी सांगितलं. आज सकाळी अकरा वाजता अंतरवाली सराटीचे पत्रकार परिषद घेतली, पुरावेही सादर करतील असं त्यांनी सांगितलं आहे. हा नेता कोण नेमकं याकडे सर्व जनतेचं लक्ष लागलेलं आहे. त्याचं नाव थेट जरांगे पाटील घेणार का असा या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला. जरांगे यांच्याकडे असलेल्या हत्येचा कटाचे पुरावे पत्रकार परिषद समोर आणणार का असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला. या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आता पत्रकार परिषदमध्येच मिळा बघायला मिळतील. त्या संदर्भात आपण आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ टाकून देऊ, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पुढील माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून टाका.